नमस्कार शेतकरी मित्रांनो, वांगी पिकाचं खत नियोजन या विषयी सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. वांगी पिकाला कोणती खतं कधी दिली पाहिजेत, त्याचबरोबर आपण फवारणीच्या माध्यमातून कोणती खतं देऊ शकतो आणि कधी द्यायला पाहिजे, त्याचं योग्य प्रमाण काय, त्याचे फायदे काय होतात, आपल्याला भरघोस उत्पन्न घेण्यासाठी कोणत्या खताचा अतिरेकी वापर टाळावा आणि कोणतं खत योग्य प्रमाणात किती द्यावं याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. चला तर मग पाहूया. शेतकरी मित्रांनो, त्यापूर्वी आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. शेतकरी मित्रांनो, वांग्याचं पीक हे उष्णकटिबंधीय प्रदेशातील प्रमुख भाजीपाला पीक असून या पिकाची लागवड महाराष्ट्रासह पूर्ण देशात वर्षभर मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते. बाजारपेठेत वांग्याला मागणी वर्षभर राहत असल्यामुळं व्यापारीदृष्ट्या हे एक महत्त्वाचं भाजीपाला पीक बनलं आहे. वांगी हे भारतीय आहारातील अतिशय महत्त्वाचं घटक बनलेलं आहे. त्याचबरोबर सर्व स्तरातील लोकांमध्ये लोकप्रिय असणारी ही वांग्याची भाजी आहे. अधिक माहिती घ्यायची झालं तर शेतकरी मित्रांनो, वांग्यामध्ये प्रथिन, जीवनसत्व अ, ब आणि क, त्याचबरोबर लोह या खनिजाचं पुरेसं प्रमाण असतं. परंतु आपल्या आहारासाठी योग्य ठरणाऱ्या वांग्यालाही पोषक गोष्टींची पूर्तता करावी लागते. ज्या पद्धतीनं आपण आपलं आरोग्य निरोगी राहावं यासाठी विविध अन्न पदार्थातून जीवनसत्व मिळवत असतो, त्याचप्रमाणे वांग्याच्या पिकाला सुद्धा योग्य खत दिलं गेलं पाहिजे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्णपणे खत व्यवस्थापन शास्त्रीय पद्धतीनं कसं करायचं त्याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, वांगी लागवड करण्याच्या अगोदर जमिनीची खोलवर नांगरणी करायची आहे. वखरणी झाल्यानंतर आपल्याला हेक्टरी 15 ते 20 टन म्हणजेच आपण एकरी 5 ते 8 टनापर्यंत चांगलं कुजलेलं शेणखत आपण मिसळू शकता किंवा गांडूळ खत किंवा कंपोस्ट खत किंवा उपलब्ध असलेलं सेंद्रिय खत जमिनीमध्ये आपण चांगलं मिसळून घ्यायचं आहे. याशिवाय खरीप हंगामासाठी मे महिन्याच्या सुरुवातीला तर उन्हाळी हंगामात डिसेंबर महिन्यात हिरवळीच्या खताची लागवड आपण करू शकता. लागवडीच्या 15 ते 30 दिवसापूर्वी शेतात गाडून टाकायचं आहे. त्यामुळं शेतात अन्नद्रव्यांची उपलब्धता वाढण्यास मदत होते. शेतकरी मित्रांनो, वांग्याचं पीक हे इतर भाजीपाला पिकांच्या तुलनेत अधिक कालावधीचं असल्यामुळं त्याचबरोबर या पिकाला मोठ्या प्रमाणात फळधारणा होत असल्यामुळं वांगी पिकाला अन्नद्रव्याच्या बाबतीत खादाड समजलं जातं. त्यामुळं वांगी पिकाचं योग्य रासायनिक खत व्यवस्थापन केलं तर पिकाच्या क्षमतेपेक्षा अधिक उत्पन्न घेणं आपल्याला शक्य होतं आणि अनेक शेतकरी हे त्यांनी सिद्धसुद्धा केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, वांग्याच्या संकरित जातींकरिता आपल्याला एकरी 80 किलो नत्र, 40 किलो स्फुरद, 40 किलो पालाश हे आपल्याला द्यायला लागतं.
म्हणजेच हा आपला डोस आहे 80-40-40. तर खताच्या माध्यमातून हा कसा पूर्ण करायचा, तर त्यासाठी आपल्याला 2 बॅग DAP घ्यावे लागतील. त्याचबरोबर 1 बॅग म्युरेट ऑफ पोटॅश प्रति एकरी ही खतमात्रा आपल्याला द्यायची आहे. ही खतमात्रा आपल्याला लागवडीच्या वेळी द्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, रासायनिक खतं नेहमी बांगडी पद्धतीनं झाडांच्या सभोवताली 10 ते 15 सेंटीमीटर अंतरावर आणि 9 ते 10 सेंटीमीटर खोलवर खतं द्यायची आहेत. त्यानंतर मातीनं झाकून घ्यायचे आहेत आणि हलकं पाणी आपल्याला त्यानंतर द्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, उरलेला 60 किलो नत्र 3 समान हप्त्यात आपल्याला द्यायचा आहे. तो 20 किलो नत्र लागवडीच्या वेळी आपण दिलेला आहे. त्याचबरोबर 20 किलो नत्र हा 25 ते 30 दिवसांनी लागवडीनंतर द्यायचा आहे. त्याचबरोबर 20 किलो नत्र हा फुलधारणा होण्यापूर्वी द्यायचा आहे. त्याचबरोबर उरलेला नत्र 20 किलो हा फळं काढणीनंतर आपल्याला द्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, वांग्याच्या पिकामध्ये खतांचं योग्यरित्या व्यवस्थापन केल्यास शक्यतो सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता भासत नाही, पण हलक्या आणि मध्यम जमिनींमध्ये कधीकधी सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता भासते. त्यासाठी सर्वप्रथम लागवडीखालील जमिनीच्या मातीचं नमुना आपण तपासून घ्यायचे आहेत. झिंक, लोह, बोरॉन यासारखे सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता असेल तर बोरॅक्स 0.2%, झिंक सल्फेट 0.5%, फेरस सल्फेट 0.5% या सूक्ष्म अन्नद्रव्यांची फवारणी केल्यास पिकाची वाढ चांगली होते. त्याचबरोबर फुलधारणा, फळधारणा अधिक प्रमाणात होऊन उत्पादनात सुद्धा वाढ होते. याशिवाय लागवडीखालील जमिनींमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता आधीपासून असल्यास आवश्यकतेनुसार एकरी 4 ते 8 किलोपर्यंत आपण बोरॅक्स, झिंक सल्फेट आणि फेरस सल्फेट जमिनीच्या मशागतीच्या वेळेसुद्धा जमिनीमध्ये मिसळून देऊ शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, विद्राव्य खतांच्या फवारणी नियोजन जर पाहिलं तर आपण वाढीच्या अवस्थेमध्ये NPK विद्राव्य खत 19-19-19 हे 80 ग्राम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला अधिक चांगला रिझल्ट मिळावा यासाठी आपण यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्ययुक्त RCF कंपनीचं मायक्रोला हे यामध्ये आपण 40 मिली 15 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करू शकता. त्याचबरोबर अळीचा वगैरे अटॅक पुढं होऊ नये, अंडी वगैरे असतील तरी ते नाश व्हावीत यासाठी आपण प्रोफेक्स सुपर हे कीटकनाशक 30 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला साफ हे बुरशीनाशकसुद्धा या ठिकाणी 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. या चारही औषधांची एकत्र फवारणी मिसळून केली तरी आपण चालू शकते. त्याचबरोबर दुसरी फवारणी आपण फुलं लागते वेळी करू शकता. आपल्याला काही फुलं थोडीफार दिसायला लागली तर त्यावेळेस 12-61-0 80 ग्राम अधिक RCF कंपनीचं मायक्रोला 40 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला काही अळीचा अटॅक वाटत असेल तर आपण या ठिकाणी प्रोक्लेम हे कीटकनाशक 10 ग्रॅम मिक्स करून फवारणी करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्याला फळांची साईज मोठी करायची आहे, लवकरात लवकर आपल्याला माल बाजारात पाठवायचा आहे, तर यासाठी आपण 05234 हे NPK विद्राव्य खत 80 ग्रॅम, 80 ते 100 ग्रॅम आपण प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. त्याचबरोबर आपण या ठिकाणी सुद्धा RCF कंपनीचा मायक्रोला हे सूक्ष्म अन्नद्रव्ययुक्त टॉनिक 30 ते 40 मिली मिक्स करून फवारणी करू शकता. या फवारणीवेळी सुद्धा आपण कीटकनाशक मिक्स करू शकता. यामध्ये फेम मिक्स करू शकता 5 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये. त्याचबरोबर आपण 0-0-50 हे सुद्धा पोटॅशयुक्त खत, विद्राव्य खत फवारणी करू शकता. यासाठी सुद्धा 80 ते 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करू शकता. आपल्याला याचा सुद्धा रिझल्ट खूप चांगला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, या पद्धतीनं आपण खत नियोजन करा. आपण या पद्धतीनं खत नियोजन केल्यानंतर आपल्याला 100% उत्पन्न आपलं वाढणार आहे. आपल्याला काही समस्या असतील तर नक्की कमेंट करा, मी आपल्या कमेंटला उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. धन्यवाद.